नमस्कार, Mumbai Outlookमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या 10 दिवसापासून छत्रपती Sambhajinagar शहरामध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गणेश विसर्जन अनंत चतुर्दशी असल्यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त यावेळी शहरात लावण्यात आला. पोलीस प्रशासनातर्फे डीजे वाजवण्यासाठी बंदी घालण्यात आली आणि पारंपरिक वाद्य आता वाजवले जात आहे. विसर्जन मिरवणुकीसाठी 4500 पोलीस कर्मचारी बंदोबस्तात आहेत. मिरवणुकीमध्ये ड्रोन व शहरात ठिकठिकाणी लावलेले कॅमेरे यांची नजर राहणार आहे. शहरामध्ये डीजे येऊ नये, डीजेवर सध्या बंदी घालण्यात आली आहे, त्यासाठी बंदोबस्तसुद्धा लावण्यात आला आहे. शहरात डीजे प्रवेश करणाऱ्यावर गुन्हे देखील दाखल करणार आहे. यावर्षी गणेशोत्सव हा भयमुक्त आणि डीजे मुक्त व्हावा यासाठी पालकमंत्री शिरसाट व इतर मागास मंत्री अतुल सावे गणेश मंडळांनी सहकार्य केले. गणेश विसर्जन मिरवणुकीत मंडळांनी नियमाचे पालन करावे असे आवाहन पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी केले आहे.
छत्रपती Sambhajinagar शहरामध्ये बंदोबस्त नियोजन पूर्णपणे झालेला आहे. आमचे सर्व 4 पोलीस उपायुक्त, त्याचबरोबर सर्व ACP, PI आणि जवळपास 4500 बंदोबस्त शहरात लागलेला आहे. त्याचबरोबर ती शहरामध्ये रॅपिड ॲक्शन फोर्स, SRPची एक कंपनी, आमचे त्याचबरोबर RCP याचा देखील बंदोबस्त लागलेला आहे. 700 होमगार्ड आहेत. त्याचबरोबर आमच्याकडे QRT देखील बंदोबस्तात तैनात केलेली आहे. ड्रोनचा निगराणी संपूर्ण मिरवणुकीवरती राहणार आहे. त्यावेळी संशयित लोकांवरती पण देखील त्या प्रकारे आमचं नियोजन आणि लक्ष राहणार आहे. 750 शहरातले जे कॅमेरा आहेत CCTV त्याचं देखील नियोजन केलेलं आहे आणि त्यांचे संपूर्ण मिरवणूक आणि मिरवणुकीच्या मध्ये होणाऱ्या घडामोडींवरती लक्ष राहणार आहे. नियोजन संपूर्ण केलेलं आहे. काल रूटची पाहणी केलेली आहे. सर्व डिपार्टमेंट दक्ष आहेत. नियंत्रण कक्ष आमचे 112चे नंबर आणि सर्व हेल्पलाईन्स तयार आहेत आणि सर्व गणपती महामंडळाने आदरणीय पालकमंत्री, त्याचबरोबर आपले मंत्री महोदय श्री सावे साहेब आणि शिरसाट साहेब यांच्या संकल्पनेतून आपण यावर्षी डीजे मुक्त आणि लेझर मुक्त गणपती उत्सव साजरा करणार आहोत. त्याच्यामुळे शहरातील सर्व बाजूला आम्ही नाकाबंदीचे चेकिंग पॉईंट्स देखील काल पासून लावलेले आहेत, जेणेकरून आपल्या शहरामध्ये एकही डीजेचं वाहन बाहेरून आपल्या शहरात येणार नाही. जर अशा प्रकारे कुठल्या प्रकारचं वाहन जर त्या ठिकाणी मिरवणुकीमध्ये आणलं गेलं तर त्वरित त्याच वेळी त्याच्यावरती कारवाई केली जाईल, गुन्हे दाखल केले जातील आणि त्या व्यतिरिक्त कोणीही कायदा व सुव्यवस्था मोडण्याचा प्रयत्न केला शहरामध्ये किंवा मिरवणुकीमध्ये पोलिसांच्या सूचनांचं अंमलबजावणी सगळ्या गणपती मंडळाने करावं आणि शहरामध्ये आवाहन करतो. आपण सर्वजण 10 दिवस गणेशोत्सव अतिशय शांततेत, सुव्यवस्थित, चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे आणि विसर्जन सर्व नागरिकांनी, गणेश मंडळाने, पोलीस प्रशासनाला आणि इतर प्रशासनाला सहकार्य करावं ही विनंती. गणपती बाप्पा मोरया.